हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण मसाला पनीर करणार आहोत. त्यासाठी पनीर कट करून तळून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये चटणी, हळद, डाळवं दळून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये खोबरं दळून घेतलेलं आहे, लसण, जिरे, मोहरी, सुहाना मसाला, सावजी मसाला, पनीर मसाला आणि गिरवी करून घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवरती फोडणीसाठी कढई ठेवून घेऊ. हे पहा, गॅसवरती तेल घेतलेलं आहे, सर्व साहित्य घेतलेलं आहे जवळ. पण तेल गरम झालं का चेक करून बघ. मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. पण लसण टाकून घेऊ. जिरे मोहरी एकीकडे टाकून घेतलेले लसण झाल्यावर गिरवी टाकून घेऊ. मस्तपैकी एक मिनिट गिरवी शिजवून घेऊ. आता मस्तपैकी झाला, तर आपण खोबरं टाकून घेऊ.
मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपण हे भाजून घेऊ. हे पहा, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण डाळव्याचं डाळ वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. लाल तिखट, हळदी पावडर, मसाले, पनीर मसाला, थोडंसं पाणी टाकू, कारण जणू आपले मसाले जळणार नाहीत. दोन मिनिट अशा पद्धतीत आपण भाजून घेऊ. त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकून घेऊ. ते सर्व मिक्स करून घेऊ. थोडंसं गरम पाणी टाकू. थोडंसं अजून गरम पाणी टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता, जास्त कमी. मस्तपैकी मीठ टाकून घेऊ.
एक उकळी काढून घेऊ. पहा, मस्तपैकी पनीरच्या भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपली पनीरची भाजी तयार आहे. मसाला पनीर हॉटेलसारखी खूप टेस्ट लागते. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर टाकली नाही. को तुम्ही कोथिंबीर टाका. हॉटेलसारखी खूप मस्त टेस्ट लागते. तुम्ही पण अशा पद्धतीत करून पहा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, कोण्या शहरातून, कोण्या गावातून, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.